सगळ्यांना माझा नमस्कार. आम्ही आलेलो आहोत पिक्चर पाहण्यासाठी मॉलमध्ये. तर या ठिकाणी आम्ही तिकीट काढण्यासाठी गेलेलो आहोत पिक्चर बघण्यासाठी. आणि तो पिक्चर कोणता हे देखील तुम्हाला समजलंच असेल थंबनेलवरून. तर आम्ही निघालेलो आहोत संभाजी महाराजांचा पिक्चर पाहण्यासाठी रात्रीच्या 10 वाजता. या ठिकाणी पुष्पा 2 देखील आम्ही बघणार आहोत, पण त्याच्या अगोदर आम्ही मुलांना दाखवणार आहोत संभाजी महाराजांचा पिक्चर. ते बघू शकता, आम्ही एंटर केलं आहे, <clears throat> enter वगैरे केलेलं आहे. आतमध्ये ॲड्स वगैरे चालू आहेत. त्याच्यानंतर राष्ट्रगीत वगैरे सगळं चालू आहे या ठिकाणी. खूप छान वाटतं की अजूनही ती परंपरा आपल्या थिएटर्समध्ये वगैरे या ठिकाणी ते पाळल्या जातात. तुम्ही ते ऐकू शकता. इथे मी उभे राहिल्यामुळे तुम्हाला व्यवस्थित दिसणार नाही आहे, कारण राष्ट्रगीत चालू झाले की मी मोबाईल एका साईडला ठेवून दिला होता या ठिकाणी. ते बघू शकता, आपलं राष्ट्रगीत वगैरे संपलेलं आहे. तर या ठिकाणी पिक्चर चालू होतो आहे.
आता या ठिकाणी आपण फक्त पिक्चरच पाहणार आहोत का? तर नाही. या ठिकाणी आज आपण पिक्चरबरोबर बऱ्याच गोष्टी शिकणार आहोत. त्या कोणत्या, तर तेही आपण पाहूया. या पिक्चरमध्ये सुरुवातीला एंडिंगचा सीन या ठिकाणी दाखवलेला आहे. इथे बघू शकता, जो सिद्धी वगैरे आहे, जे औरंगजेबाची माणसं वगैरे आहेत, ते आपल्या मराठी माणसांवरती अत्याचार करताना दाखवले आहेत. मराठी माणसं म्हणा किंवा आपली सगळी जी काही आपली प्रजा होती, जनता होती, त्यांच्यावरती या ठिकाणी अत्याचार करताना दिसत आहेत तुम्हाला. आता तुम्ही म्हणा, या पिक्चरचा तुम्ही व्हिडिओ म्हणजे ऑडिओ का नाही दिला? तर नाही दिला काही कारणास्तव. पण या पिक्चरमधून आपण बऱ्याचशा गोष्टी शिकणार आहोत ज्या आपल्याला आपल्या लाईफमध्ये युजफुल राहणार आहेत. त्यासाठी हा पिक्चर बघा. त्यातले थोडे थोडे शॉर्ट्स मी या ठिकाणी काढलेले आहेत आणि सगळाच म्हणजे पूर्ण असा कंटिन्यू काढलेला नाही, अधूनमधून शॉर्ट्स घेतलेले आहेत. पण हा पिक्चर असेल किंवा इतर कोणताही पिक्चर असेल, तर आपण काहीतरी गोष्टी घेत असतो. तर आज ह्या पिक्चरमध्ये आपण कोणती गोष्टी घेणार आहोत हे आपण या ठिकाणी बघणार आहोत. आपण बऱ्याचदा म्हणतो ना की माझ्या आयुष्यात खूप प्रॉब्लेम्स आहेत, माझ्याच नशिबाला किंवा माझ्याच वाट्याला खूप दुःख येतात, माझ्याच ह्यात खूप अडचणी येतात, माझंच नशीब असं का, अशा बऱ्याचशा निगेटिव्ह थिंकिंग किंवा निगेटिव्ह विचार आपण करत असतो. तर मला असं म्हणायचं आहे, जर काही हा पिक्चर पाहिला किंवा ज्यावेळेस आपण बघतो की बाबा पहिली माणसं कशी राहत होती आणि आजच्या त्यांच्या आणि आजच्या जर का म्हणतात ना लाईफस्टाईलमध्ये जर का आपण बघितलं तर खूप तफावत आहे. जे लाईफस्टाईल आपण आज जगतो आहे तेच लाईफस्टाईल पूर्वी होतं का?
मग आपण असं का म्हणायचं की सगळी संकटं किंवा अडचणी ह्या आपल्याच नशिबात का? म्हणजे ते बघू शकता केवढा मोठा स्ट्रगल संभाजी महाराजांना स्वतःची सुटका करून घेण्यासाठी करावा लागत होता. खूप सारे युद्ध त्या ठिकाणी त्यांना करावे लागत होते, शरीराच्या जखमा वगैरे. पण त्या काळी माणसं पण अशी होती, म्हणजे असं आपली जुनी माणसं सांगतात की धष्टपुष्ट होती, त्यांचं खाणं वगैरे व्यवस्थित होतं, माणुसकी होती एकमेकांमध्ये, एकमेकांसाठी जीव देण्यासाठी देखील माणसं तयार होती. मग त्याच्या तुलनेत आज बघितलं तर पूर्ण विरुद्ध बाजू तुम्हाला दिसेल. त्या त्या अशा ठिकाणी मग आपण आता कसं वागायचं हे आपण आता बघितलं पाहिजे, म्हणजेच काय थोडंफार बदललं पाहिजे. हेच मला या सीनमधून म्हणजे दाखवायचं आहे. खूप म्हणजे ह्या ठिकाणी हे असं बोलताना दाखवलं की अरे हे मराठे म्हणजे एवढे कडक कसे काय आहेत, कसे एवढे शूरवीर आहेत की असे मराठे तू आमच्या मुलखात जन्माला वगैरे का घातले नाही आहेत, का दिले नाही आहेत वगैरे असं इतकं म्हणजे त्यांना हा संभाजी महाराजांना असं म्हणजे घाबरताना दाखवलेलं, म्हणजे संभाजी महाराजांना बघून ते समोरचा घाबरलेला आहे शत्रू, असं या ठिकाणी दाखवलेलं आहे. मग सेम असंच असतं ना, आपण काय करतो, स्वतःकडे काय आहे हे बघत नाही बसत, दुसऱ्यांकडे काय आहे ते बघत बसतो आणि जलसी फील निर्माण करतो किंवा मग दुःख व्यक्त करतो की बाबा ह्याच्याकडे हे, त्याच्याकडे ते, मग माझ्याकडेच का नाही, असं म्हणून स्वतःच मग कुरवाळत बसतो आपल्या दुःखाला. त्यापेक्षा दुसऱ्याकडं काय आहे त्यापेक्षा आपल्याकडे काय आहे त्याच्यामध्ये कसं सुख मानता येईल हे आपण बघितलं पाहिजे, असं मला तरी वाटतं. या सीनमध्ये आपल्या ज्या जिजा माता आहेत त्या आपल्या शंभूबाळाला घेऊन येताना दाखवलं या सीनमध्ये. त्यांचा जन्म वगैरे झालेला आहे, ते आपल्या प्रजेला दाखवत आहेत की आपले शंभूबाळ वगैरे आलेले आहेत. असा हा सीन आहे. खूप छान पिक्चर आहे, नक्की तुम्ही जाऊन बघा, खूप छान आहे. खूप छान असा सीन आहे या ठिकाणी पण, तुम्ही जाऊन नक्की या ठिकाणी बघू शकता. संभाजी महाराज होतेच तसे कर्तृत्ववान, ती गोष्ट वेगळी, पण आपण म्हणतो ना म्हणजे दुसऱ्यांचं सुख बघायचं आणि मग आपलं दुःख कुरवाळत बसायचं, असं नाही करायचं, हे मला तुम्हाला थोडक्यात सांगायचं आहे. असं आपले संभाजी महाराज होतेच तसे, म्हणजे मला तेच म्हणायचं, आपल्याकडे हे सुख होतं मराठी लोकांकडे, पण तरी पण ते खुश होते का? नाही.
म्हणजे भरपूर अशा गोष्टी होत्या की आपले संभाजी महाराज एवढे हुशार होते तर देखील काही लोकांना ते खटकत होते. थोडक्यात सांगायचं की आपण हुशार असू नसू, आपले चांगलं असू नसू, थोडक्यात काय समोरचा माणसाला कोणाला पटतं, कोणाला नाही पटत, कोणाला खटकतं, कोणाला नाही खटकत, अशा या गोष्टी असतात. अशा वेळेस काय करायचं, तुम्हाला स्वतःला जे पटतं ना ते तुम्ही करायचे, तुम्हाला जे आवडते ते तुम्ही करायचे आणि त्यात तुम्ही कर्तृत्व गाजवायचे. हे मला तुम्हाला थोडक्यात सांगायचं आहे, या पिक्चर थ्रू असो किंवा या सीन्स थ्रू असो. आणि आपले आईवडील जे आपल्या मुलांना देतात तेच ती मुलं घेतात असं म्हणतात, हे तुम्ही या सीन थ्रू बघू शकता. त्याचप्रमाणे असतं कधी कधी आपण आत्ताच्या या काळामध्ये आपण मुलांना खूप साऱ्या गोष्टी देऊ इच्छितो, पण मुलं ती गोष्ट घेतीलच का असं नाही आहे. प्रत्येक मुलं सारखे असतात का? नाही. आपल्या संभाजी महाराजांनी, शिवाजी महाराजांनी जे आईवडिलांकडून बाळकडू घेतलं तीच मुलं आपले घेतील. आता आपण पिक्चर दाखवायला गेलो आणि हां लगेच आमची मुलं अशी शहाण्या वागत वागायला लागली, असं होणार आहे का? तर नाही. प्रत्येक मूल सेम नाही आहे. त्याच्यामुळे अपेक्षा करणं हे देखील चुकीचे. आपल्या मुलांना वेळ द्या, त्यांना नवनवीन गोष्टी शिकवा, त्यांना वेळ द्या जरासा प्रत्येक गोष्ट त्यांच्या शरीरामध्ये समाविष्ट करण्यासाठी. असं प्रत्येक वेळेस तुम्ही हे नका म्हणू की नाही बाबा त्याचं मूल तसं आहे ना तर मग माझं पण मूल तसंच असलं पाहिजे, असं करू नका. या ठिकाणी हा वाघाचा देखील सीन दाखवलेला आहे, जो आपण लहानपणापासून ऐकत आलेलो आहे. संभाजी महाराजांचा घालून जबड्यात हात मोजले असं काय एक सीन म्हणजे तो आहे, मोजले हा दात वगैरे असं घालून. बघूयात कुणाला म्हणजे व्यवस्थित येते, त्याने कमेंट करून सांगा मला ते काय आहे नक्की. ते या ठिकाणी बघू शकता, त्यावेळी एक मुलगी वाघासमोर येऊन उभी राहिली. म्हणजे थोडक्यात काय, त्यावेळेस स्त्री कमकुवत नव्हती आणि आजही स्त्री कमकुवत नाही आहे, हे मेसेज तुम्हाला मला सांगायचं आहे. तितके संभाजी महाराजांची एंट्री इतकी छान दाखवली ना, खूप छान दाखवले. अख्खा पिक्चर मी तर म्हणते खूप छान आहे. या ठिकाणी संभाजी महाराज आणि वाघाची त्या ठिकाणी फाईट दाखवलेली आहे, खूप छान दाखवले. आणि हो, फाईट फक्त दाखवलं नाही, पुढे पण खूप छान गोष्ट दाखवली. त्याच्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. मी थोडी थोडी माहिती पण तुम्हाला पिक्चरमधून सांगणार आहे आणि त्यातून आपण काय घेऊ शकतो हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. या ठिकाणी बऱ्याच वेळ वाघाची आणि आपल्या संभाजी महाराजांची फाईट त्या ठिकाणी चालू असते. पण होतं असं, आपण ऐकले की मोजले दात वगैरे किंवा वाघांचा जबडा वगैरे फाडला वगैरे असं आपण ऐकले, पण त्याच्या पुढची स्टोरी आपल्याला माहीत नाही आहे. ॲक्च्युली ते जबडा फाडण्यासाठी त्याच्या जबड्यामध्ये हात घालतात, पण तितक्या त्यांची पिल्लांची एंट्री दाखवली. तुम्ही या सीनमध्ये बघू शकता. बऱ्याच वेळ ह्यांची इथे ना फाईट वगैरे दाखवले. त्याच्यानंतर हा सीन दाखवला की त्यांची पिल्लं येतात.
बघा तो तुम्ही सीन. पिल्लं आल्यानंतर संभाजी महाराज त्या वाघाला म्हणजे वाघीण म्हणूयात आपण, मग तर सोडून देतात. का सोडून देतात? कारण त्याची पिल्लं ना इतकी छान ओरडतात ना की जाऊन विचारतात आपल्या संभाजी महाराजांना का का तुम्ही मारताय आमच्या आईला, असं विचारताना दाखवले. असं बघा तुम्ही हा सीन. पिल्लं विचारतात का बरं तुम्ही माझ्या आईला मारताय. इतकं छान तो सीन दाखवला. बघितलं, खूप छान तो सीन दाखवला खरंचच. मग आपले संभाजी महाराज त्या वाघिणीला सोडून देतात, मारून टाकत नाहीत, असा हा सीन दाखवला या ठिकाणी. त्यावेळेस ही मुलगी किंवा त्यांची आई वगैरे एकमेकांजवळ येताना दाखवतात. तर ह्या सीनमधून काय भेटतं माहिती आहे, संभाजी महाराजांनासुद्धा आपल्या आईची ना खूप आठवण येते. त्यावेळेस ते म्हणतात देखील मामांना की सगळी पिल्ले गेली. या ठिकाणी बघू शकता पुढचा सीन असा दाखवला होता की काही दिवसांनी आपले शिवाजी महाराज देखील देवाघरी जातात. त्या ठिकाणी देखील संभाजी महाराजांना खूप पोरकं वाटतं. त्या देखील तो सीन देखील या पिक्चरमध्ये खूप छान दाखवला की बाप माणूस का गरजेचा आहे, हे देखील या पिक्चरमध्ये दाखवलेलं आहे. खूप छान सीन दाखवला आहे. त्यानंतर कालांतराने त्यांचा राज्याभिषेक वगैरे होतो वगैरे, हे सगळा सीन दाखवलेला आहे. संभाजी महाराजांचा स्वभाव परखड होता. म्हणजे जे काही होतं त्यांच्या मनामध्ये ते आपले ते डायरेक्ट तोंडावरती बोलायचे, असे ते होते. खूप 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 त्यांचा पराक्रम खूप थोर होता संभाजी महाराजांचा. तर काही लोकांना तो खटकत होता. मला हेच मला सांगायचं आहे, त्यावेळचा काळ वेगळा होता. आपले संभाजी महाराज, शिवाजी महाराज खरंच खूप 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 छान होते, जे आपल्या स्त्रियांचा आदर करायला लावायचे, सो ते स्वतः आदर करायचे. पण त्यातली काही लोकं अशी होती की ज्यांनी आपल्या संभाजी महाराजांचा विश्वासघात केला, आपल्या शिवाजी महाराजांचा विश्वासघात केला. म्हणजे कसं असतं ना, आपली जवळचीच माणसं असतात जे आपला विश्वासघात करतात, लांबची माणसं नसतात. यात हेच उदाहरण मी तुम्हाला देते की औरंगजेबसुद्धा आपल्या संभाजी महाराजांना, शिवाजी महाराजांचा एवढा आदर करायचा. निदान नका बोलू दे तोंडावरती, पण तो पाठीमागे का होईना आपल्या शिवाजी महाराजांबद्दल, शिवाजी आणि महाराजांबद्दल, संभाजी महाराजांबद्दल खूप छान बोलायचे. ते अक्षरशः त्यांना घाबरायचे. ते म्हणायचे की अशी माणसं आमच्या मुलखात का नाही जन्माला आलीत, असे ते बोलायचे. म्हणजे थोडक्यात काय, आपल्या माणसाला स्वतःच्या माणसाची कदर नसते. आपल्याच माणसाने विश्वासघात केला, त्याच्यामुळे तर आपल्या संभाजी महाराजांचा त्या ठिकाणी त्यांना कैद झाली, त्यांचे एवढे हाल झाले. हे देखील ह्या सीनला दाखवलेलं आहे. हा जंजिरा किल्ल्याच्या आपले संभाजी महाराज जिंकायला येतात. जवळजवळ त्यांनी जिंकलेला असतो, पण औरंगजेबांनी रायगडावरती कूच केल्यामुळे आपल्या संभाजी महाराजांना ती मोहीम अर्धवट सोडून जावं लागतं. पण इतकं छान तो देखील सीन या पिक्चरमध्ये खूप छान दाखवले की अक्षरशः इतक्या लांबूनसुद्धा आपल्या संभाजी महाराजांनी त्यांना अक्षरशः पाण्यासाठी त्या ठिकाणी हे केलं होतं, म्हणजे पाणी पाणी करायला लावलं होतं त्यांना. एवढी ताकद आपल्या संभाजी महाराजांमध्ये होती आणि तीच ताकद आज आपल्यामध्ये देखील आहे, फक्त ती आजमावायची गरज आहे. मला फक्त एवढं सांगायचं आहे, कुठल्याही संकटला घाबरू नका, तर शांत डोक्याने सामोरं जा. दुसरी गोष्ट म्हणजे आजच्या या परिस्थितीमध्ये विश्वास ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. ते कोणावर ते ठेवायचा हे देखील तुम्ही बघितलं पाहिजे, कारण विश्वासघात करणारे लोकही माझ्या मते जवळचेच असतात, लांबचे नसतात. तसं जर असेल तर ह्या सीनमध्ये असंही दाखवलं की अकबराने अक्षरशः आपल्या संभाजी महाराजांचा एका ठिकाणी जीव वाचवला आहे. तर आजच्या ह्या काळामध्ये विश्वास ही खरंच खूप महत्त्वाची गोष्ट आहे की आपण कोणावरती ठेवायचा, कोणावरती नाही ठेवायचा. माणसं खूप पारखून घेण्याची गरज ह्या आजच्या काळामध्ये आहे असं मला तरी वाटतं. तुम्ही म्हणाल हे काय पिक्चरचं सीन घेऊन असं पुरत आहे, तर खरंच जेव्हा जंजिरावरून काही लेडीज वगैरे येतात ना, त्यास मी म्हणते जर का संभाजी महाराजांनी खरंच मी करते, आपले संभाजी महाराज होतेच कर्तृत्ववान, पण आपला जंजीर अजूनही जिंकला असता, पण आपल्या शिवाजी महाराजांनी म्हणजे आपले संभाजी महाराजांचं काय होतं की आपण स्त्रियांचा वगैरे आदर केला पाहिजे. त्यांनी एका झांजामध्ये स्त्रिया आल्या होत्या, त्याच्यामध्ये एक पुरुष त्या ठिकाणी मुसलमानांचे ते वस्त्र वगैरे असतात, बुरखा, ते घालून आलेला होता, पण त्याच्याजवळ संदेश होता सिद्धीचा. ते स्त्री असल्यामुळे आपले संभाजी महाराज तिकडे लक्ष नाही देत आणि तिथेच मेन प्रॉब्लेम होतो असं मला तरी वाटतं. त्याच्यानंतर ब्रिटिश वगैरे लोक जे इंग्रजी होते त्या ठिकाणी युद्ध करण्यासाठी आलेले आहेत असं त्या सीनमध्ये दाखवलं होतं. मग मला असं म्हणायचं त्या ठिकाणी जर का आपले संभाजी महाराजांनी आपल्याला त्यांना हात नव्हता लावायचा, पण तिथे त्या ठिकाणी व्यवस्थित बघितलं पाहिजे होतं की त्यांनी काय आणले का वगैरे असं म्हणून. पण तो म्हणजे मला असं वाटतं, सो मी ते तुमच्याशी शेअर करते. जर का ते बघितलं असतं ना तर आपल्या राहिलेल्या अर्ध्या सैनिकांनी देखील आपल्या जंजीर जिंकला असता असं मला वाटतं. म्हणजेच काय असेल त्यावेळेसची सिच्युएशन वेगळी, आपल्याला खरं तर माहीत नाही, तर प्रत्यक्षात जे दाखवतात पिक्चरमध्ये तेच आपण बघतोय. पण मला तरी एवढं सांगायचं की खरंच आजच्या या परिस्थितीमध्ये तरी डोळा बंद करून कोणावरतीही विश्वास ठेवू नये असं मला तरी वाटतं. तुम्हाला काय वाटतं हे कॉमेंट करून नक्की सांगा. ह्याच्यामध्ये गाणे पण खूप छान आहेत, अभिषेक वगैरे करताना वगैरे खूप खूप छान गाणे आहेत, सीन पण खूप छान दाखवलेत. तर नक्की हा पिक्चर तुम्ही मुलांना घेऊन बघा आणि या पिक्चरचा तुम्ही आनंद घ्या आणि आपल्या मुलांना आपले हे जे काही आराध्य दैवत आहेत, आपले संभाजी महाराज, शिवाजी महाराज किंवा इतर अजून आहेत आपले महापुरुष, त्यांच्याबद्दल आदर मनामध्ये ठेवायला सांगा, नतमस्तक होण्यासाठी सांगा, कारण आज ते होते म्हणून आज आपण सुखाने जीवन जगतोय, हे खरं आहे.
तर तुम्ही आपल्या मुलांना या सगळ्या यांचा आदर करायला शिकवा. इथे या सीनमध्ये असं देखील दाखवलेलं की वाघीण आपल्या पिल्लाला घेऊन या ठिकाणी गर्जना करताना दाखवले. खरंच इतका छान हा सीन आहे ना की बास. हा पिक्चर बघताना अक्षरशः अंगावरती काटे येत होते, तर डोळ्यामध्ये पाणी. आणि अक्षरशः मी हेही सांगते, जेव्हा हा थिएटर सुटलं, म्हणजे हा पिक्चर बंद झाला, ह्याचा अध्याय 2 येणार आहे, तर अक्षरशः माझ्या म्हणजे मला हुंदका आवरत नव्हता. म्हणजे असं इतकं वाईट वाटत होतं ना. खरंच हा पिक्चर आपल्या मुलांना नक्की दाखवा की घाबरू नका, प्रत्येक गोष्टीला सामोरं जा, एवढंच सांगायचं.